जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
Madha Vidhansabha मतदारसंघाचे आमदार Abhijeet Patil यांनी बुधवारी झालेल्या नागपूर येथील पहिल्याच भाषणात अगदी मुद्देसूदपणे आपल्या मतदारसंघातील विकासासह राज्यातील मराठा, धनगर, त्याचबरोबर लिंगायत, महादेव कोळी, मुस्लिम या विविध जातीच्या आरक्षण संदर्भात योग्य मार्ग काढण्यासाठी राज्यात जातीनिहाय जनगणना करण्याची मागणी केली आहे. मराठा आरक्षण प्रश्नातील होणाऱ्या आंदोलन प्रश्नाची आठवण करून देण्याचं काम खुद्द आमदार Abhijeet Patil यांनी केलंय. यामुळेच मराठा समाजाला दिलेला शब्द पाळण्यासाठी त्यांचा पहिल्यापासूनच पाठपुरावा सुरू झाला असल्याचं स्पष्ट दिसलं आहे. माढा मतदारसंघातील माढा शहरामध्ये दहा दिवसातून पाणी मिळतं. याबाबत उजनी धरण या माढा तालुक्यात असूनही अशी वाईट अवस्था का, असा प्रश्न मांडत हा पाणी प्रश्न सोडवण्याबाबत मागणी केली आहे. सरकारनं शहराबरोबरच ग्रामीण भागाचा विकास करण्यासाठी पावलं उचलली पाहिजेत. याकरता आपल्या मतदारसंघात असलेल्या मेंढापूर आणि मोडनिंब येथील एम I D सीला लवकरात लवकर मान्यता दिल्यास या भागाचा मोठा विकास होईल, असंही सांगितलंय.
Abhijeet Patil माढा साहेब, मी ज्या दिवशी पहिल्या दिवशी सदनामध्ये आलो त्या दिवशी पायरीला नतमस्तक होऊन आत आलो.
रोहित पाटील.
तुकाराम महाराजांनी सांगितलंय की उजळावा आलो वाटा, खरा खोटा निवाडा, बोलविले बोलो धनी विठ्ठल सदन्या. या उक्तीप्रमाणे भविष्याच्या वाटा उजळवण्यासाठी, Maharashtra ला प्रगतीच्या वाट्यावर नेण्यासाठी इथं सत्याची बाजू मांडण्यासाठी आलो. मी आपल्या या निमित्तानं मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय आहेत, मराठा आरक्षणावरती गेले कित्येक दिवस अजून देखील आंदोलनाची पंचवीस तारीख त्या ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटील साहेबांनी दिली, तर त्याच्यावरती आपली भूमिका स्पष्ट करावी. त्या ही अभिभाषणामध्ये नव्हती. धनगर समाज, लिंगायत समाज, महादेव कोळी समाज, मुस्लिम समाजाच्या आरक्षणाचा जातनिहाय जनगणना करून हा प्रश्न निकाली काढावा. ज्या पद्धतीनं आज आपण वन ट्रिलियन आपली इकॉनॉमी करायच्या दृष्टीनं विचार करतोय, परंतु श्रीमंत श्रीमंत होतोय आणि गरीब गरीब होतोय. परंतु हा शहरीकरणासाठीच सगळा मोठा वाटा उठ उचलला जातोय, परंतु ग्रामीण भागामध्ये आमच्या इथं मेंढापूर असेल, मोडनिंब असेल, एम I D सीला प्रोत्साहन दिलं तर भविष्यातलं खूप मोठा वाटा होऊ शकतो. माझ्या माढा शहराला, माढा शहरामध्ये साहेब सगळ्यात मोठं उजनी धरण आहे, परंतु माढा शहराला दहा दिवसाला एकदा पाणी येतंय, तर ते पाण्याचं आपण त्या ठिकाणी नियोजन करावं. दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री साहेब आहेत. साखर कारखान्याच्या बाबतीमध्ये दादा आपल्याला एम एस पी वाढवणं हा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे आणि केंद्र सरकारकडे आपण पाठपुरावा करून एम एस पी वाढवून द्यावी तरच साखर कारखान्याच्या ऊसाच्या बिलाची एफ आर पी देणं शक्य होईल. यासाठी आपण त्या ठिकाणी नियोजन करावं. मला बोलण्याची संधी दिली, धन्यवाद.